नमस्कार बंधू भगिनींनो, सनातन सत्य या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आजचा विषय असा आहे, जर तुम्ही गुरुदीक्षा घेतली असेल किंवा तुम्ही गुरुदीक्षा घेणार असाल तर तुम्हाला सावध करण्यासाठी मी हे व्हिडिओ बनवतोय. आठ दिवसापूर्वीच माझ्या एका व्हिडिओला कमेंट आली होती की एका व्यक्तीनं गुरु केलेला आहे आणि हा गुरु त्या व्यक्तीला सांगतोय की तू बायकोचं ऐकायचं नाही, घरातल्यांचं ऐकायचं नाही, आई वडिलांचं ऐकायचं नाही, कोणत्याही मित्राचं ऐकायचं नाही, तू फक्त माझंच ऐकायचं, मी सांगेल तेच करायचं. यानंतर अजून एक मॅटर माझ्या समोर आला होता की ते जे गुरु होते ते गुरु त्यांनी गुरुदीक्षा दिली, पण त्यानंतर ते शिष्याच्या संपर्कात राहना झालेत, त्याला काही विद्या शिकवत नाहीत, त्याच्या काही अडीअडचणी शिकव सोडवत नाहीत, उलट त्याला सारखे पैसे मागायला लागले, म्हणून त्या शिष्यानं त्यांना सोडून दिला आणि दुसरा गुरु केला. तर ते पहिले जे गुरु आहेत त्यांनी त्याला धमक्या दिल्या, तुला संपवून टाकतो, तुझ्या घराचं वाटोळ करतो, आता बघ मी तुला कसा वन वन फिरायला लावतोय. आणि अनेक मॅटर असे माझ्या समोर आलेले आहेत की गुरु धमक्या देतोय की आपल्याबरोबर शिस्तीत राहायचं, नाहीतर सुट्टी नाही, सोडणार नाही, संपवणार, भूत माग लावीन, चेडा मागे लावीन, वाटोळ करेन वगैरे वगैरे. आणि अशा परिस्थितीमध्ये तो जो शिष्य आहे हा घाबरून जातो आणि घाबरून मग तो गुरु जसं बोलतोय तसं तो वागायला सुरुवात करतो. मनातून विरोध असून देखील तो प्रत्यक्षात त्याला विरोध करत नाही आणि गुरु आपली मनमानी करून मोकळे होतात. या सर्व समस्यांचं उत्तर घेऊन आपण आजच्या व्हिडिओमध्ये आलेलो आहोत. आणि माझी सर्वांना विनंती आहे की माझे व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याशिवाय याचा अर्थ लावू नका. हल्ली अनेक लोक आहेत की माझे व्हिडिओ अर्धवट पाहतात आणि अर्थ लावतात, थंबनेल पाहतात आणि अर्थ लावतात. सर्वसाधारणपणे आपली भारतीय हिंदू संस्कृती यामध्ये गुरुला ब्रह्मा, विष्णू आणि महेश याचा दर्जा दिलेला आहे. गुरु शिष्यांच्या जोड्या आपल्या आजपर्यंत कितीतरी होऊन गेल्या, त्यांच्या आख्यायिका आहेत. महान गुरु होऊन गेले, महान शिष्य होऊन गेले, आजही आहेत. आणि मग एकंदरच आपल्या संस्कृतीमध्ये गुरुला अत्यंत मोठा दर्जा दिला जातो, गुरुविषयी मान राखला जातो, गुरुचा सन्मान केला जातो. आणि मग कळत न कळत गुरु पदाचा गैरवापर करणारे लोक सुद्धा निर्माण झाले. खरं पाहिलं तर गुरु नक्की काय असतो याची व्याख्या ज्या शिष्याला समजत नाही त्यानं गुरु करू नये. पहिल्यांदा गुरु काय असतो, कसा असतो हे समजून घ्यावं, तरच गुरु करावा. अन्यथा मग अशा धमक्या, असे प्रॉब्लेम निर्माण होत असतात. मी हे ठामपणे सांगू इच्छितो की केवळ तुमचे कोणीतरी कान फुंकले, कोणी तुम्हाला दीक्षा दिली म्हणून तो तुमचा गुरु झाला नाही. अगदी ठामपणे आणि धाडसानं सांगतोय, केवळ तुमचे कान फुंकले म्हणून तो तुमचा गुरु झाला नाही. गुरुचा नक्की अर्थ काय असतो? गुरु म्हणजे कर्तव्य, गुरु म्हणजे विचार. जो गुरु आपल्या शिष्याची आध्यात्मिक तृष्णा भागवत असतो, आध्यात्मिक शंका मिटवत असतो, आपल्या शिष्यावरती लेकरासारखी माया करत असतो. एवढंच काय की माझा शिष्य माझ्यापेक्षा मोठा व्हावा किंवा तो माझ्या समान व्हावा, त्याची आध्यात्मिक उन्नती व्हावी, मानवी जन्माचे कल्याण व्हावे, यासाठी आईच्या बापाच्या हृदयानं तो अशा कळकळीनं तो आपल्या शिष्यासाठी प्रयत्न करत असतो. आपला शिष्य कुठं फसू नये, त्याची आध्यात्मिक उन्नती व्हावी, आत्मसाक्षात्कारपर्यंत जावा, प्रभूचं दर्शन व्हावं, त्याच्यामध्ये सद्गुणांची वाढ व्हावी, आत्मविश्वास वाढावा, समाधान वाढावं, आनंद वाढावा, यासाठी जो प्रयत्न करतो तो गुरु. गुरु आपल्या शिष्याला पुरेसा वेळ देत असतो, आपल्या शिष्यांच्या शंका समाधान करत असतो, आपल्या शिष्यांच्या समेत वेळ घालवत असतो आणि त्याचं एक आध्यात्मिक उत्थान करत असतो, आध्यात्मिक प्रगती करत असतो तो गुरु. केवळ कान फुंकले म्हणून गुरु नाही झाला. जर कोणी तुमचे नुसते कान फुंकत असेल, तुमची काही जबाबदारी घेत नसेल तर ते गुरु नाहीत. आणि गुरु हा कधी धमक्या नाही देत. मुळात गुरु केवळ नावापुढं गुरु हा शब्द लावला म्हणून कोणी गुरु नाही होत. गुरु हे पद कठोर तपस्या, परिश्रम, योग्य चारित्र्य, सद्भावना, पवित्र हृदय यातून हे पद प्राप्त करावं लागतं. नाव लावून नाही होत. आणि गुरु या शब्दाचाच अर्थ असो असा होतो की महान. जो लघु नाही तो गुरु, जो आपल्या शिष्याला अज्ञानरूपी अंधकारातून ज्ञानरूपी प्रकाशाकडे घेऊन जातो तो गुरु. गुरु जो असतो त्याचे षडरूप शांत झालेले असतात.
क्षणोक्षणी रागवणं, अपशब्द बोलवणं, धमक्या देणं, तुला बघतो, वाट लावतो, मारतो, तोडतो, हाणतो, असं गुरु नाही बोलत. गुरु हा गुरु असतो म्हणजे तो महान असतो. गुरु या शब्दाचा अर्थ मोठा, महान. हा महान असतो. मग तो असा लहान संकुचित नाही वागू शकत, अपशब्द नाही वापरू शकत, शिव्या शाप नाही देऊ शकत, धमक्या नाही घालू शकत. मग त्याला जर वाट गुरुला वाटलं की आपल्याला शिष्य सोडून जातोय, गेला तर गेला, तो कोणाच्या मागं नाही लागत. हल्ली असं झालंय की गिराईक सुटलं नाही पाहिजे. जसे दोन दुकानदारांच्या मध्ये भांडण असतात ना, की माझ्या दुकानातलं गिराईक तुझ्या दुकानात आलंच कसं आणि तुझ्या दुकानातलं गिराईक माझ्याकडे आलं पाहिजे, ही एक कॉम्पिटिशन चाललेली आहे आणि याच्या पाठीमागं केवळ स्वार्थ आहे. म्हणजे जो गुरु असतो हा महानच असतो, तो एवढ्या छोट्या छोट्या गोष्टीवरती खालच्या दर्जाला येत नसतो. तो आपल्या शिष्याचं कल्याण करण्यासाठी सदैव चोवीस तास प्रयत्नशील असतो. त्याच्या मनामध्ये कळकळ असते की माझा शिष्य कुठं भरकटलं नाही पाहिजे. म्हणून जर तुम्हाला कोणी धमक्या देत असेल तर असं समजा की हा गुरु नाहीये, हा गुरु असू शकत नाहीये आणि धमक्या देतोय याचा अर्थ त्याच्याजवळ कोणतीही विद्या नाही. नाही, धमक्या देतोय तर त्याजवळ काय विद्या नाही. विद्या असती तर त्यानं धमकीचं अस्त्र बाहेर काढलं नसतं. धमक्या देतोय याचा अर्थ त्याजवळ कोणत्या विद्या नाहीत. आणि जो चांगलं करू शकत नाही तो वाईटही करू शकत नाही. हा माझा नियम आहे. उदाहरणार्थ डॉक्टर डॉक्टर तुमचे चांगले करू शकतात का? तर करू शकतात. वाईट करू शकतात का? तर करू शकतात. कारण दोन्ही शक्ती त्यांच्याजवळ आहेत. म्हणून ज्याला चांगलं नाही करतायत तो वाईटही नाही करू शकत. त्यामुळं जर तुम्हाला कोणी धमक्या देत असेल तर अजिबात घाबरू नका. ईश्वरावरती भरोसा ठेवा. ईश्वराला हात जोडून विनंती करा की हे परमेश्वरा, अध्यात्म मला काय माहित नाहीये, गुरु म्हणजे मला काय माहित नाहीये, परंतु तुझ्या नावानं मला धमक्या दिले जातात. आज मी तुझं लेकरू असेन तर मला वाचव, माझ्या पाठीशी राहा. परंतु आता मी अशा खोटारड्या गुरुच्या चरणावरती वाकणार नाही, झुकणार नाही. सोडून दिलं त्याला, कितीही धमक्या देऊ द्या. आणि म्हणून सर्व शिष्यांना माझी विनंती आहे की गुरु करावा पारखून. आणि जर गुरु तुमची आध्यात्मिक तृष्णा भागवत नसेल तर त्याला गुरु म्हणता येत नाही, तो गुरु नाही. आणि मग तो गुरु नाहीच तर मग त्याचे आपलं कर्तव्यच नाहीये, मग घाबरायचं काय काम आहे. दुसरा विषय की गुरु करण्याची घाई करू नका, गुरु पारखून करा. आणि एकदा गुरु पारखून केला की त्याच्या चरणापासून हालू नका.
आपल्या सर्वांच्या हे लक्षात आलं असेलच की मला काय म्हणायचंय. आता दुसरा विषय असा आहे की माझी नेहमी तळमळ असते की मी आता कोडी सोडवण्याचं शिबिर चालू केलंय की सर्वांना विद्या शिकता आला पाहिजे. ते आपले आता पंधरा जूनला ते शिबिर झालं, एकोणतीस जूनला आपलं दुसरं शिबिर आहे. ते शिबिर आहे ध्यानधारणा. ध्यानधारणा म्हणजे केवळ ध्यानधारणा नाही, यामध्ये संचार मोकळे होतात, संचार नाव सांगत असतो, काही त्रासदायक संचार असेल तर निघून जातात. स्वतःभोवती सुरक्षा कवच कसं निर्माण करायचं, सप्तचक्र जागृती कशा करायच्या, मनाच्या शक्ती कशा वाढवायच्या, श्रद्धा काय, अंधश्रद्धा काय, एकाग्रता कशी वाढवायची, स्मरणशक्ती कशी वाढवायची, कोणाला काही मानसिक त्रास असतील, स्ट्रेस असेल, डिप्रेशन असेल, या सर्वातून मुक्ती मिळवण्यासाठी हे शिबिर उपयोगी असतं. आणि हे प्रत्येक महिन्यामध्ये शिबिर असतं. आता जूनमध्ये आहे, जुलैमध्येही होईल, त्याच्या पुढेही होईल. जूनमधल्या शिबिराला ज्यांना यायचं आहे त्यांनी खालील फोन नंबरवरती रजिस्ट्रेशन पूर्ण करावे. तसेच आपण माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझे चॅनल आपण जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दा शेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.